बेनिफिट झाला. सर नमस्कार, आपला परिचय द्या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
गुड मॉर्निंग सर, नमस्कार.
Good morning, good morning. आपलं नाव सांगा सर्वांना.
सर, माझं प्रदीप पंढरीजी हजारे, पालांदूर.
ओके, बाय बॅकग्राऊंड काय करता प्रदीप सर?
अं, माझी पॅथॉलॉजी आहे पालांदूरलाच.
पॅथॉलॉजी लॅब आहे.
हं.
ओके, आणि आपण कधी या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आलात? मॅडम आल्या होत्या आमच्यासोबत अगोदर गोल्डन स्टार फॅमिली सोबत, पण आपण कधी जॉईन झाला?
मी आता दोन महिने झाले.
तुम्ही आता दोन महिने झालं या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला. ओके, तर काय पाहून तुम्ही जॉईन झालात नंतर सर? म्हणजे मॅडम तर अगोदर आल्या होत्या, तुम्हाला काय वाटलं, का जॉईन करावं गोल्डन स्टार फॅमिली सोबत नंतर?
हं. निलाम निलिमामध्ये थोडं वजन कमी झालं, त्याच्यामुळे मलाही थोडं करायचं होतं वजन. मी
आपण सुद्धा वजन कमी करण्यासाठी मॅडमचा बदल पाहून नंतर जॉईन झाला.
हो.
तर मॅडम ज्यावेळेस जॉईन झाले होते त्यावेळेस काय वाटत होतं आणि मॅडमचा बदल झाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
ठीक आहे, आता बरं वाटतंय.
म्हणजे सुरुवातीला तुम्हाला वाटलं होतं का की बेनिफिट मिळाला असेल, मिळेल या ठिकाणी मॅडम मध्ये बदल होईल असं वाटलं होतं?
हो.
आणि मग बदल झाल्यानंतर तुम्हाला वाटलं की माझंही काही वेट आहे ते कमी करावं?
हो, झालं माझं वजन हं, सहा किलो.
किती केजी वजन होतं आपलं वाढलेलं?
सेव्हन्टी थ्री होतं.
Seventy three. त्याबरोबर काही चॅलेंजेस होते सर आपल्याला?
हं. हो, थोडं डायबिटीजचं होतं.
डायबिटीज.
हं.
ओके, कधीपासून होता डायबिटीज?
मला दोन हजार कोरोनामधून होतं, दोन हजार एकवीस पासून.
दोन हजार एकवीस पासून आपल्याला डायबिटीज होता.
हं.
ओके
मला कोरोना झाला होता, मी ऍडमिट होतो तेव्हापासूनच माझी शुगर वाढायला लागली.
ओके, म्हणजे कोरोना पॉझिटिव्ह आले होते आपण आणि तेव्हा ऍडमिट झाला, तेव्हापासून तो डिटेक्ट झाला.
हं.
आणि मग ते कमी करण्यासाठी किंवा त्याच्यासाठी काय आपल्या ट्रीटमेंट चालू होते? काय आपण आपण ऑलरेडी पॅथॉलॉजी लॅबमध्ये म्हणजे मेडिकल फील्डमध्ये काम करताय.
हं. नाही, हेच टॅबलेट मेटफॉर्मिन, ग्लिमेप्राइड.
ओके
आणि सो- सोबत माझं लिपिड प्रोफाईल पण वाढलं होतं, ट्रायग्लिसराईड.
ओके, ट्रायग्लिसराईड पण वाढलेलं होतं आपण.
हं.
मग आता या दोन महिन्यापूर्वी जेव्हा जॉईन झालात त्यावेळेस हे सगळे चॅलेंजेस घेऊन आला होतात, वाढलेलं वजन होतं. आता दोन महिन्यात काय काय बेनिफिट मिळालेत आपल्याला गोल्डन स्टार फॅमिलीच्या माध्यमातून?
हं. अं, माझं सहा के जी वे वेट लॉस झालं. डायबिटीज आता ठीक आहे, कंट्रोलमध्ये राहते आणि ट्रायग्लिसराईड पण कमी झालाय.
ओके ओके, डायबिटीज आता कंट्रोलमध्ये राहते. पहिलं किती होतं आणि आता किती राहते?
पोस्टमेल माझं दोनशे चाळीस दोनशे साठ पर्यंत राहत होते. आता ठीक आहे, पोस्टमेल एकशे पन्नास साठ कंट्रोलमध्ये आहे.
ओके, आणि ट्रायग्लिसराईड लेवलमध्ये काय बदल झालाय?
ट्रायग्लिसराईड पूर्णपणे यायला आहे.
ओके,
साडेचारशे पाचशे हाय राहायचं, आता ठीक आहे, जवळपास अडीचशे तीनशे असते.
क्या बात. खूप खूप अभिनंदन. सहा के जी फॅट लॉस, त्याबरोबर ड्रायग्लिस ट्रायग्लिसराईन आणि डायबिटीज पण त्यांचा नॉर्मल रेंजला राहायला लागले. आता दोन महिन्यामध्ये एवढा अमेझिंग बदल झालाय. कोविड पासून त्यांना हे चॅलेंजेस होते, कोविड पॉझिटिव्ह आले होते. पहिल्या कोविडमध्ये आलते का सेकंड कोविडमध्ये?
सेकंड.
सेकंड कोविडमध्ये आपण पॉझिटिव्ह आलो. पण सर, आता ज्यावेळेस पहिल्या दिवशी जॉईन केला होता त्यावेळेस किती वेळ एक्सरसाइज करू शकला होता आपण?
करत होतो हळूहळू पूर्णच एक तास.
ओके. आणि आज amazing powerful energetic exercise guidance केली, तब्बल सहा के जी फॅट लॉस केलंय आणि आपला डायबिटीज आणि ट्रायग्लिसराईन लेवल नॉर्मल आली. कशामुळे शक्य झालं बरं सर हे सगळं?
अं, सगळं संतुलित आहार आणि
येस, सगळं संतुलित आहार. आणि तुमचे कोच कोण? मॅडमच कोच आहेत आपले.
हो.
क्या बात आहे, बढिया. म्हणजे मॅडमकडे पाहूनच ते जॉईन झाले, घरामध्येच बदल होता, त्यामुळे त्यांना जास्तीच नंतर सांगण्याची गरज पडली नाही, कारण की घरातला बदल पाहूनच, मॅडमचा बदल पाहून ते आपल्या गोल्डन स्टार फॅमिली सोबत प्रदीप सर जॉईन झाले आणि ते सांगतायत की सकस संतुलित आहार घेऊन त्यांच्यामध्ये हा बदल झालाय, बेनिफिट मिळालाय. दररोज एक्सरसाइज करतायत आपल्यासोबत आणि कोचचं योग्य मार्गदर्शन घेऊन हा बेनिफिट मिळालाय. तर सर मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, कारण की तुम्ही मेडिकल फील्डमध्ये आहात, पॅथॉलॉजी लॅब लॅब चालवताय, तुमच्याकडे भरपूर सारे टेस्टिंग करण्यासाठी पेशंट्स येत असतील. मला एक सांगा, हे सगळं जे डिसऑर्डर क्रिएट होत आहेत आता तुम्ही जॉईन झाल्यापासून जे पाहताय, ह्या सगळ्या ज्या डिसऑर्डर क्रिएट होत आहेत की डायबिटीज असेल, शुगर असेल, बीपी असेल किंवा वेगवेगळ्या चॅलेंजेस घेऊन लोक जीवन जगतायत, काय याचं कारण जाणवतंय आपल्याला की हे कशामुळे हे वाढतंय?
हीच खाण्यापिण्याची पद्धत म्हणजे अनरेग्युलर.
इरेग्युलर लाईफस्टाईल आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे घडतंय असं तुमच्या अभ्यासातून. किती वर्ष झालं आपण पॅथॉलॉजी लॅब चालवतोय सर?
मला दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झालं. दहा वर्षामध्ये आपण पाहताय हे सगळं आणि या लाईफस्टाईलमध्ये आपल्यामध्ये एवढा सुंदर बदल झालाय, त्याबद्दल प्रथमतः अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप खूप शुभेच्छा आपल्याला हेल्दी हॅपी लाईफस्टाईल जगण्यासाठी. आज हा सुंदर असा एक्सरसाइज गायडन्स केला त्याबद्दलही आपलं अभिनंदन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की प्रदीप हजारे सरांचा हा दोन महिन्यातला सहा के जी फॅट लॉस आणि त्याबरोबर त्यांचे डायबिटीज आणि ट्रायग्लिसराईन लेवल नॉर्मल रेंजला आलेली, तर हा त्यांचा वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. धन्यवाद प्रदीप सर, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Healthy happy.